फुलंब्री नगरपंचायत निवडणूक: इच्छुक उमेदवारांना भावी नगरसेवक पदाचे डोहाळे. फुलंब्री नगरपंचायतीची निवडणूक जवळ येत असल्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले आहे. इच्छुक उमेदवार आतापासूनच भावी नगरसेवक म्हणून वावरू लागले असून, त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. निवडणुका जाहीर होण्याआधीच इच्छुक उमेदवारांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अनेकांच्या गुप्त भेटीगाठी सुरू असून, मतदारांची मने वळवण्यासाठी विविध आमिषे दाखवली जात आहेत. अनेक संभाव्य उमेदवारांनी भावी नगरसेवक असे फलक तसेच शुभेच्छा संदेश लावले आहेत. अनेक वर्षांपासून फुलंब्री नगरपंचायतीची निवडणूक विविध कारणांमुळे रखडलेली होती. त्यातच इतर तांत्रिक अडचणींमुळेही निवडणुकीला विलंब झाला. मात्र आता निवडणूक जवळ आल्याने इच्छुक उमेदवारांचा उत्साह वाढला आहे. दुसरीकडे मतदारांनाही या निवडणुकीची उत्सुकता लागून राहिली आहे. नगरपंचायतीच्या विकासाची अनेक कामे रखडलेली असून, नवा नगरसेवक आल्यावर ही कामे पूर्ण होतील अशी अपेक्षा मतदार व्यक्त करत आहेत. सोशल मीडियावर प्रचार: इच्छुक उमेदवारांनी आतापासूनच सोशल मीडियावर प्रचाराला सुरुवात केली आहे. विविध व्हॉट्सॲप ग्रुप्स, फेसबुक आणि इन्स्टाग्रामवर भावी नगरसेवक म्हणून ते स्वतःची जाहिरात करत आहेत. निवडणूक आयोगाच्या हालचाली: सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आणि राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार फुलंब्री नगरपंचायतीची निवडणूक लवकरच होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच इच्छुक उमेदवारांनी आतापासूनच कंबर कसली आहे. निवडणूक खर्च वाढण्याची शक्यता: निवडणुकीची तयारी लवकर सुरू झाल्यामुळे यंदा निवडणुकीचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. इच्छुकांनी सध्याच मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये छोट्या मोठ्या कार्यक्रमांचे आयोजन, आर्थिक मदतीचे आश्वासन आणि इतर अनेक गोष्टींचा समावेश आहे. फुलंब्री नगरपंचायतीची निवडणूक लवकरच जाहीर होण्याची शक्यता असल्याने राजकीय वातावरण तापले आहे. इच्छुक उमेदवार आपापल्या परीने निवडणुकीच्या तयारीला लागले असून, खरा नगरसेवक कोण होणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल.
अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आजच आमच्या महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.